गोविंद पथक 8 थरांचा विक्रम पुन्हा एकदा गोरेगाव विभागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
चला, खेमनाथ गोविंदा पथक सुसेरी खारी यांनी मानवी मनोरे रचायला सुरुवात केलेली आहे. शिड्यांचा वापर करून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या समोर 8 मानवी मनोरे हा गोविंदा पथक रचणार आहे. सर्वात वरचा मुलगा जो 8व्या थराचा आहे, तो वय वर्ष 14 पूर्ण असलेला मुलगा आहे. खेमनाथ गोविंदा पथक 1, 2, 3, 4, अतिशय सुंदर. 5व्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिस्तबद्ध पद्धतीने शिड्यांचा वापर करून मानवी मनोरे रचताना 1, 2, 3, 4, 5, 6व्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आपल्याला या ठिकाणी थोडं असताना दिसत आहे. 7व्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदर. खेमनाथ गोविंदा पथक आपल्या समोर मानवी मनोरे रचताना दिसत आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7व्या थराचा मुलगा वर उठलेला आहे. 8व्या थराचा मुलगा वर उठण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या आपल्या समोर 8 मानवी, अतिशय सुंदर. सावकाश उतरायचं आहे.